Jalgaon च्या पिंपराळा हडको इथं प्रेमविवाह केलेल्या 26 वर्षीय तरुणासह त्यांच्या कुटुंबावर जुन्या वादातून हल्ला झालाय. या घटनेत प्रेमविवाह करणारा मुकेश रमेश शिरसाट याच्यावर कोयत्यानं वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तसंच मयत तरुणाच्या कुटुंबातील 7 जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर Jalgaon शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मामा, त्यांचा नातेवाईक ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे, मुकेशनं मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलं. त्याच्यावर आम्ही FIR Ramanand Nagar police स्टेशनमध्ये FIR दाखल केलं आणि ते FIRमध्ये आतापर्यंत आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.